श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की 10 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हा अत्यंत महत्त्वाचा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असा शुभ मुहूर्त आहे. आणि या दिवशी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या दिवशी आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी, घरामध्ये पैसा येण्यासाठी वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार काही उपाय सांगितले गेले आहे, जे की आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी जर केले तर आपल्याकडे अचानक पैसा येतो, घरामध्ये पैशांचा ओघ वाढतो. आर्थिक परिस्थिती जर तुमची खालावलेली असेल, आर्थिक सिच्युएशन्स खराब असतील, काहीतरी पैसा येतो परंतु तो पैसा संपत असेल किंवा या ना त्या कारणामुळे खर्च होत असेल, तर अशा वेळी तुम्ही हे उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करायला पाहिजेत. या उपायांनी तुमच्या घरामध्ये नक्कीच पैसा यायला सुरुवात होईल. अक्षय तृतीया हा दिवस जो आहे तो माता लक्ष्मीचा मानला जातो. आणि माता लक्ष्मी म्हणजे काय, तर लक्ष्मी जर प्रसन्न असेल तर काय येतं, पैसा येतो. पैशाला सुद्धा आपण लक्ष्मी म्हणतो. आणि ज्या घरावरती लक्ष्मीचा सदैव वास असतो, सदैव हात असतो, अशा घरामध्ये पैशांची कमतरता कधीच भासत नाही. तर त्याच्यामुळे आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी असे उपाय करायचे आहेत की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येण्यास मदत होईल. तर सर्वात पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर सर्वात पहिला उपाय जो आहे तो झाडं लावण्याचा. आता वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी जी व्यक्ती वृक्षारोपण करते त्या व्यक्तीला अत्यंत शुभ अशी फळं मिळत असतात. तर या दिवशी कोणती झाडं लावायला पाहिजे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे की वृक्षारोपण तर आपण करूयात, परंतु झाड कोणतं लावायचं. तर या दिवशी जर तुम्ही पिंपळ म्हणा, आंबा म्हणा, लघु पिंपरी म्हणा, औदुंबर म्हणजे काय उंबर, आणि बेलाचं झाड आणि आवळ्याचं झाड, आपल्या सर्वांना माहीत आहे पिंपळ असेल, लघु पिंपरी, औदुंबर, बेल, आवळा, आंबा ही सर्व जी झाडं आहेत ती देवतेची झाडं आहेत आणि देवतेंचा वास या झाडांमध्ये असतो. बेल असेल, औदुंबर असेल, आवळा, पिंपळ. आणि या कारणामुळे तुम्ही जर ही झाडं या दिवशी लावली तर तुम्हाला नक्की शुभ फळ प्राप्त होतात. आपल्याला माहीत आहे रोज सकाळी 10 वाजता पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मी वास करते. औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो. बेलाच्या वृक्षामध्ये भगवान शिव माता पार्वती यांचा वास असतो. आणि या कारणामुळे धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी जी कोणी व्यक्ती झाडे लावते त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच माता लक्ष्मीचे घरावरती नेहमी आशीर्वाद असतात आणि या कारणामुळे तुमच्या घरामध्ये संपत्ती वाढते. तर त्याच्यामुळे आपण मंदिर असेल, आजूबाजूला आपल्या कुठे मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही यातलं कोणतंही एक झाड लावा, हरकत नाही. पिंपळाचं लावलं, औदुंबराचं लावलं, बेलाचं लावलं, आवळ्याचं लावलं, कोणतंही एक झाड सहज आपण नर्सरीमधून घेऊन एखाद्या मंदिराच्या ठिकाणी लावू शकतो किंवा जिथे कुठे रिकामी जागा आहे त्या रिकाम्या जागेमध्ये तुम्ही हे झाड नक्की लावू शकता. तुम्ही जर गावामध्ये राहत असाल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा ही झाडं जी आहेत ती लावू शकता, कारण अशी जी झाडं आहेत ती आपल्या घराजवळ असायला सुद्धा पाहिजे. याचं कारण काय की जर तुमच्या घराजवळ ही झाडं असतील तर देवतेंचा वास नेहमी तुमच्या घरामध्ये असतो, त्याचबरोबर देवतांचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या घरावरती असतो. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर आर्थिक संकटांवर मात करायची असेल तर ज्योतिषांच्या मते आपण आर्थिक विवंचनेने त्रस्त असाल किंवा पैसे खर्च होत असेल, वारंवार आपली या ना त्या गोष्टींमुळे आपला पैसा संपत असेल, अशा परिस्थितीमध्ये अक्षय तृतीया आपल्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय करायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे आणि एखादा नवीन कलश, मग तो कोणताही असो, केवढाही घेऊ शकता. अगदी तुम्ही मातेचा जो कलश असतो तर तो सुद्धा घेऊ शकता. तर असा पाण्याने भरून एखाद्या व्यक्तीला दान द्यायचं आहे आणि पाण्याने भरलेला कलश जर तुम्ही दान करत असाल तर हे अक्षय तृतीयेच्या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी पाण्याने भरलेलं कोणतंही भांडं दान करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते, तसेच देवी लक्ष्मी तुमच्या आर्थिक संकटांची समस्यासुद्धा दूर करते. तर तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार हा जो उपाय आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करायला हवा. आपले आर्थिक संकट जी आहेत ती नक्कीच निघून जातील आणि माता लक्ष्मी आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहील. दान करत असताना एखाद्या गरजू व्यक्तीला हे दान करा, म्हणजे त्याला त्याचा फायदा जास्तीत जास्त होईल. त्याचबरोबर तिसरा उपाय आहे, घरामध्ये पैसा येण्यासाठी आपण काय करायचं आहे, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपा असा उपाय आहे. ज्योतिषशास्त्राच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे तो प्रवेशद्वार स्वच्छ असावा. कारण असं म्हटलं जातं की दररोज माता लक्ष्मी आपल्या मुख्यद्वारावरती 7 वेळा येऊन जाते आणि जेव्हा अक्षय तृतीयेचा दिवस असतो, अत्यंत शुभ दिवशी जेव्हा लक्ष्मी तुमच्या घराजवळ येईल किंवा मुख्यद्वारावरती येईल तेव्हा तुमच्या प्रवेशद्वारावर जर आंब्याची किंवा अशोकाच्या पानांचा जर हार घातलेला असेल, तसेच देवी लक्ष्मीच्या वैदिक मंत्रांचा जर तुम्ही जप करत असाल तर नक्कीच तुम्हाला हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्याच्यामुळे आंब्याची 9 पानं 11 पानं असा जो हार किंवा मग अशोकाची 9 पानं 11 पानं असा हार जो आहे तो आपल्याला मुख्यद्वारावरती घालायचा आहे. आणि हा हार तुम्ही थोडासा सुकल्यानंतर 4-5 दिवसानंतर लगेच काढून टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा कधी असे शुभ योग येतात तेव्हा तुम्ही असा हार जो आहे तो आपल्या मुख्यद्वारावरती लावू शकता. मुख्यद्वारावरती आपण आंब्यांचं तोरण जे आहे ते लावू शकतो. त्याचबरोबर लक्ष्मीचे जे काही वैदिक मंत्र असतील, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणा, तर असे मंत्र जे आहे ते सुद्धा या दिवसामध्ये दिवसभरात जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला जप करायचं आहे. याच्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आणि घरामध्ये सुद्धा पैसा येऊ लागतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जे काही कार्य करतो ते कधीही क्षय होत नाही, ते अक्षय राहतं. त्याच्यामुळे आपण जे काही पुण्याचं काम करत आहोत किंवा जी काही सेवा करत आहोत, जे काही आपण चांगले कर्म करत आहोत, तर ते चांगले कर्म नेहमी वाढत जाणार आहे. या उलट आपण या दिवशी काही वाईट कर्म केले तर आपले वाईट कर्मांमध्ये भर पडत जाणार आहे. त्याच्यामुळे पुण्याची कामं करा, चांगली कामं करा आणि आपल्या घरामध्ये सुद्धा या दिवशी जास्तीत जास्त सेवा करा. या सेवेमुळे काय होईल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि त्याच्यामुळे एकंदरीतच सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या व्हायला सुरुवात होईल. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.